शांताबाई आली काय घरी? शांताबाई माय माय, हे कोण होय व? रिंकू होय काय? पुष्पा आली का तू? बरं बरं, तू कधी भिजती होय? आलीच नाही भल्ली हो, आज थंडी लागून राहिली. हा शांताबाई. शांताबाई तू तर रिंकूच्या घरी गेली होती एक महिन्यासाठी, मग वापस कशी आली? पुष्पा जाय तू, सांगतो मग मी तुला. सविता आहेच घरात. आई पाय बाया कशा असतात आई, चौकशा करत राहतात. आता पुष्पा काकूले काय घेऊन देणं आहे की आई? रिंकू विचारू दे तर, आता जे माहित नाही ते तर विचारपूस करतीलच का नाही. त्याच्यासाठी रिंकू पहिले ताबीत राहावं लागते. उठलं सुटलं चाललं बापाच्या घरी, उठलं सुटलं चाललं बापाच्या घरी, असं राहणे लागत. काय म्हटलं राजा? उठलं सुटलं चालली बापाच्या घरी? हा बाई, रिंकू तशीच करून राहिली. आपल्या घरचं आपल्या घरी सांभाळून घ्या. उठली सुटली चालली, उठली सुटली चालली. तुला माहित आहे काय, तू नव्हती दोन तीन दिवस किती घोर झाला माया भोवती. मी ड्युटी करू, लेकरं पाहू, सविता मायावर खाऊ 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 करते. तुला माहित आहे काय ते कोण मायावर खाऊ खाऊ करते तर? बापरे राजा दादा, मी तुला साधा समजत होती, पण दाखवून दिलं तू मला. भाऊ कायले म्हणतात, भला मेन गुन्हे दिसतो दादा तू, पण अंदरून लय त्या पोटात पायात. रिंकू स्पष्ट बोलशील तर नाव बदनाम होते, तू काही समज. रिंकू बेटा तू त्याच्या बोलण्याला लक्ष देऊ नको, तू टेन्शन घेऊ नको रिंकू. आई आई आई, पण मी सासू तशी बोलते, भाऊ असं बोलते. नाही आई, मला त्या घरी राहायचं नाही आई, आई मला त्या घरी राहायचं नाही, आता पाच मिनिटं बी राहायचं नाही मला त्या घरी. रिंकू त्याचं घर नाही आहे. कोण तू अशी म्हणून राहिली? मी म्हटलं का तुला काही, की त्या बाबानं म्हटलं तुला काही? नाही नाही रिंकू बेटा, त्याच्या म्हटल्यानं काही ऐकू नको तू. नाही रिंकू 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 पाय ना, पाय ना कसा बोलते तो बहिणीले, शोभते का त्याला असं? रिंकू रिंकू सहा कधी बी पाहिजे तर काही ना काही किटकिट किटकिट असतेच घरांदी. पहिले सरांनी फोन नाही उचलून राहिली, त्यांना परेशान आहो मी. हे शिल्लकचे कामं करणं अजून कोण करत बसेल? रिंकू रिंकू बेटा, रिंकू रिंकू. काय झालं पुष्पा काकू? आई कोण रिंकू रिंकू करून राहिले? थांबा बरं, पाहून दे मला काय आहे तो. आई आई काय झालं आई? बोलू नको तू, किती गुणाची आहेस तू, मला माहित झालं आता. का स्पष्ट स्पष्ट माझ्यासमोर बोलते तू? राजाच्या पुढे जाऊन बडबड करता. रिंकू होती साहित्य तर सविता शोभलं का तुला असं? सांग लवकर, शोभलं का तुला असं? अरे बापरे, अरे बापरे, तुम्ही मारलं मारलं मला मारलं.
मारू नाही तर काय घेऊ काय तुले? किती गुन्हा सांगा ती स्पष्ट दाखवत नाहीस तू. त्याच्या पुढे नेऊन सांगतो तू तुमची बहीण होती येते म्हणून. हा रिंकू, रिंकू बेटा, रिंकू. चल मनीषा, येतो मग मी. नाही नाही संदीप, पाणी घ्या, चहा घ्या, मी घरापर्यंत आणून घातलं. नाही नाही, पहिलेच वेळ झाला मनीषा, चला बाय, येतो मग मी. ठीक आहे, या मग आणखी. हो हो, येतो येतो. पोरी, कोण आहेत ते पाहुणे? नाही नाही, ते ते काकूचा मुलगा आहे तो. बसा ना तुम्ही, पाणी आणते मी. सासूबाई कुठे गेली? आणते मी बोलून, पण तुम्हाला ओळखलं नाही मी कोण आहे तर. ते सासूले बोला, ते सासू ओळखते. आई महाराणी आली काय फिरून? मनीषा, तू सांग नक्की कुठे गेली होती? एवढा वेळ रोडगे पाटीच्या जेवणाले कधीच नाही लागत. लवकर सांग, तू कुठे गेली होती फिरायला आणि कोणासोबत गेली होती? अरे बापरे, पप्पूला माहीत झालं वाटते. पप्पू, मी गंगू काकूच्या घरी रोडग्याची पार्टी होती वावरात, तिथं जेवण करायला गेली होती. वेळ झाला होता, ते काकूच्या पोरानं मला आणून घातलं गाडीवर आपल्या घरी. आताच गेले ते. ते म्हटले मी चहा घ्या पाणी घ्या, ते म्हणत नाही आधीच वेळ झाला, कल्ला करत तीन घरातले. खोटी नको बोलू तू, लवकर सांग कोण होता तो. मी तुम्हाला सांगितलं, जास्त माझ्यावर प्रेशर द्यायचं काम नाही तुमचं. जे जे मी ऐकून राहिली ते ते तुम्ही डोक्यावर बसून राहिले. हिंडा ना तुम्ही तुमच्या भाजेसोबत, मला तर पाहिजे कोणी ना कोणी. चालले मोठे मला विचारपूस करायले, सांग कोण आहे तो, सांग कोण आहे तो. म्हणजे बायको म्हणजे तुम्हाला निरा गरीब हेच दिसली की इले कसे केलं तर चालते. तुम्ही हिंडा भाजेसोबत, मी हिंडीन कोणासोबत, काही घेणं देणं नाही तुम्हाला. मनीषा, काय मनीषा मनीषा करून राहिले? भाजले पाणीपुरीच्या गाडीवर घेऊन जाता, भाजले हॉटेलांनी घेऊन जाता जेवण करायसाठी. सांगा लवकर, तुम्ही दहा हजाराचे दोन हजार कुठे गमावले? तुमचं बोलणं पूर्ण ऐकलं मी. नाही नाही मनीषा, समजू नको तू. मी हॉटेलांमध्ये पैसे खर्च केले असतील म्हणून मी उधारी दिली दहा हजार रुपये. नाही तर चल तुला विचारून देतो. पप्पू, तुमच्यावर अजिबात कवडीचा बी विश्वास नाही मला. तुम्ही दोघं जणी ना नवीन वर्षाच्या दिवशी दोन हजार रुपये हॉटेलमध्ये खर्च केले, मला सगळं माहीत झालं. आणि ज्यावेळेस तुम्ही भाजईची संगत सोडसाल त्यावेळेस मला विचारता तू कुठे गेलती म्हणून, तोपर्यंत मला अजिबात तुम्ही विचारायची गरज नाही आहे. बापरे, एवढी धड झाली तू. थांब मग तू आता तुले सरळ करणं मनीषा माझ्या बाया हातचा खेळ आहे. त्या आईच्या घरी जाऊन सांगणार आहो मी इले कोणता आशिक भेटला म्हणून. तुम्ही कुठे जा, काही फरक पडत नाही मला.
कधी पाहिशीन तर चालले गयात गया टाकून भाजे संग. एवढा भाजे संग राहायचं होतं, मग हे जीवन बरबाद काय केलं तुम्ही? कायले भाजे संग राहिले कोण नाही? लग्न करणं, नाव बदनाम करणं. सांगा लवकर तुम्ही, याचं उत्तर द्या मला. भावजेला दुकान चालवता येते आणि बायकोला दुकान चालवता येत नाही. काही बहाणे सांगता दोघं जण सोबत राहायसाठी. मी काही नाकात लागावून तोंडात घालत नाही पप्पू. चालले मोठे मला विचारपूस करायला.
आई कुठे गेली आई? देवा, एखाद्याचं नशीब काय कसं निघते. पहिला नवरा असा होता, दुसरा नवरा चांगला, घरातले खराब आहेत. माझ्याच नशिबात सगळं आलं.
रिंकू कुठे गेली रिंकू?
नाही, मला आधी राहायचंच नाही. मी मनीषले फोन करतो, एखाद्या भाड्यानं खोली पाय म्हणेन. कोणाच्याच घरात नाही. कमाई करते मनीष, सांगतोच मी मनीषले. भाऊ आता भाऊ पाय कसा निघाला. भाऊजाई मोठी बदमाश, पण घे स्वतः दाखवत नाही, नवऱ्याला कुचकुच कुसकुस करून मांगा लागायला लावते मग. रिंकू, त्याच्या मनाचा तुला वाईट वाटून घेऊन राहिली का तू? त्याला काही व्हॅल्यू आहे काय? सांग तूच, त्याचं घरदार आहे काय? रिंकू बेटा, त्याला काही सवाद आहे काय बोलायचा? त्याच्या बोलायचा अजिबात विचार करायची गरज नाही, तुला सांगतो मी. नाही आई, काही बोलू नको. राहतो मी मस्त घरात सगळं जण. नाहीतरी म्हणतात ना पोरीचं लग्न झालं की ते परक्याचं धन होते. आई खरी गोष्ट आहे. पण रिंकू, कोणा सांगितलं तुला अशा गोष्टी? ते बाकीच्याने लागू होत असेल पण मला लागू होत नाही. आणि तू अजिबात वाईट वाटायचं नाही, तुला सांगून ठेवतो मी. नाही तर तू म्हणशील त्याला हाकलून देतो घराच्या बाहेर. मग मी मला राग आणशील तू तर. सविता इकडे ये. सविता
आली आली.
माझ्यासोबत तुम्ही अजिबात बोलायचं नाही. तुम्ही मारलं ना मला, अजिबात सविता सविता करायचं नाही. आणि रिंकू, आज तुमच्याच्यानं मला मार खा लागला. मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. आई, तुम्हाला बी माफ करणार नाही. सुनीले मारलं तुम्ही, एवढी सून चांगली असल्यावर अजिबात माझ्यासोबत बोलायचं काम नाही तुम्ही. उद्याच मला हिशे वाटणी करायची आहे. उद्याच मला हिस्सा पाहिजे, घरातला, वावरातला, सगळ्या गोष्टीतला. आजपर्यंत मी चूप राहिली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पण समजलं मला आता, तुमचं बी समजलं. पोराले नाही मारलं तसं, सुनीच्या अंगावर हात घातला दुसऱ्याच्या लेकीबाईवर, शोभते का तुम्हाला मारणं? असान तुम्ही गावातला लीडर, मला नका दाखवू. सविता बस झालं ना? एक तर उभं ना करे कोणी सुनीशिवाय. सुनीनं तर एवढ्याच एवढं केलं, पाहिलं काय परतफेड केली माई. पोरगा पाहिशीन तर लोफर लोफर वाण्याचा पोरगा अशाले तरी मी राहून राहिली, नाही तर चप्पल न घ्यायचं कामाचं आहे. पाहिला आई, विनाकारण आली आहे मी त्या घरी, त्या घराचा धिंगाणा होऊन राहिला आई. नाही नाही आई, तू थांबवू नको आई मला. मी मनीषले फोन करतो आणि एखादा भाड्याचं घर करायला लावतो आई. तू तर ते येत जाय आई. आई या जमान्यात कोणी कोणाचं नाही आई. भावाले भावजाईले सगळे भारी होते आई ननद. नाही नाही आई, आई चक्कर आला का तुले? आई आई बाबा लवकर लवकर ये, लवकर ये बाबा. अजिबात सहन करत नाही आता. सगळ्या गोष्टींची हिशेब येतात मला आता, आणि कोणाशीच बोलत नाही. नवऱ्याले म्हणा येशील ये, नाही येशील नको येऊ. मी बी दोन पैसे कमी करायला लागली आता, काही मला कोणाची गरज नाही. सविता नाही पुष्पा काकू, झाले नाही अजून, पण आता खूप जोरदार भांडणं होतील. कधीच सासू सुनेचे असे भांडणं झाले नाहीत तसे भांडणं होतील आता. माझ्या सासूनं मला चापट मारली, माहित आहे का तुम्हाला? झनझन गाल करून राहिला अजून. सांगा तुम्ही, पोरीले खाऊ घालतो, सगळ्या घराचं करतो मी कुटाणा एवढा, आणि माझ्या सासूनं काय कोणती जाणीव ठेवली माई? नाही नाही काकू, आता अजिबात सहन करणार नाही मी. बाई बाई, मी म्हणूच तरी आवाज येऊन राहिला भांडणाचा. आता काकू उद्याच हिशी वाटणी करतो घराची. माझ्या सासूले पाणी बी पाजत नाही मी आता. अशीन तू गावातली लीडर, मायापाशी नाही चालत तू आता. बाई बाई सविता नको भांडणं करू सविता. सविता माझ्याने होऊन राहिलं काय? मी आली म्हणून त्या सासूच्या जीवावर आली काय? सांग बाई, नाही तर मी येत नाही उद्यापासून. नाही नाही काकू, तुम्हाला अर्जंट या लागते उद्यापासून. नाही मी हिस्सा मागतो आता घरातला, वावरातला हिस्सा मागतो. घरचं करत जाईन, वावर लागून न देत जाईन, पण माझ्या सासूपाशी एक तासही ठेवत नाही मी आता. आणि नवऱ्याले म्हणतो करसान तर करा, न राहसान तर राहा माझ्या घरात, नाही तर तुम्ही बी अलग राहा. नाही नाही सविता, राजाने काले म्हणतो असं, तो राहीन कुठे, तुला हिस्सा कोण देईन मग? हा बरोबर आहे काकू तुमचं. नवऱ्याला बी सारखं करतो मी आता. कसं मागा लागते कोणाकोणाच्या आता. आजपर्यंत शांत बसली मी, पण माझ्या सासूनं मला लय खोलून दिलं. काही गरज होती मला चापट मारायची? मा मायने मला कधी चापट नाही मारली. मग आईले बी बोलावतो मी आता. चला काकू, चालल्या का तुम्ही? मी आता आईच्या घरी जातो, आईले सांगतो दोन गोष्टी, माझ्या सासूनं असं असं केलं म्हणून. लेकरं गेले शाळेत, तिकूनच्या तिकून लेकराले घेऊन येतो. हो त्या दोघी मायलेकीची थंडी, ते बी उठल्या पडल्या उठल्या पडल्या चालली बापाच्या घरी. आम्ही तर आमच्या घरी एवढा कुटाणा असूनही आम्ही जात नाही.
चल सविता, येतो मी. हा काकू, उद्या नक्की या तुम्ही. डबे आहेत मग हे दहा मेसचे, ते तुमच्या माथ्यात काकू करणं. आणि पहा तुम्ही कसा घराचा धिंगाणा करतो. शांताबाई शांताबाई थांब म्हणा, कुठची शांताबाई व्हायचं.